सरळ व्याजावर हे एक्झाम्पल आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, दर साल दर शेकडा 10% दराने 68,000 रुपये मुद्दलचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती? तर हे अशा प्रकारचं जर एक्झाम्पल आलं तर या ठिकाणी तुम्हाला कसं सॉल्व करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं 68,000 रुपये गुणिले 10% दराने, म्हणून आपण या ठिकाणी 10% लिहूया, त्यानंतर गुणिले 3 वर्ष, त्यानंतर सॉल्व करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा एक शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, राहिलेली रक्कम राईट करायची आहे. 680 गुणिले 10 गुणिले 3 बरोबर यांचा दोघांचा गुणाकार करून घ्यायचा आहे. 680 गुणिले 30 बरोबर गुणाकार करायचा आहे. 2040 हे व्याज येते. आणि अशा प्रकारचे एक्झाम्पल आले तर तुम्हाला अशा प्रकारे सॉल्व करायचं आहे.